प्रस्ताव आपल्या समोर ठेवतो. भाई संपत बापू पवार पाटील, भाई प्राध्यापक
पंडित शेठ आमदार, माजी आमदार हे चिटणीस मंडळाचे आणि सेंट्रल कमिटीचे पदसिद्ध सदस्य आहेत. वाचलं नाही ते मी पुढे येणार होतं. आलं पदसिद्ध आहेत.
आपण बोलायला पाहिजे साहेब, असं कसं बोलता तुम्ही? नाही नाही, अरे बाळाराम पाटलांचं नाव घेतल्यानंतर माझं नाव घ्यायला पाहिजे. मी विधानसभेतून निवडून आलेला आमदार आहे आणि पक्षासाठी काम केलेलं आहे. हे बघा, नाही नाही, निमंत्रित कशाला?
निमंत्रित काय?
माझा पदाधिकारी अतुल म्हात्रे कोण? हे काल नाही आले पक्षात, त्यांना तुम्ही घेता. आम्ही एवढा वर्ष काम करून आम्हाला घेत नाही. हे बघा, नाही नाही कळलं. हे बघा, हे बघा साहेब, हे बघा, तमाशाचा सवाल नाही. तुम्ही नवीन पदाधिकारी घेतले, हे बघा अभिनंदन. पण बाळाराम पाटील, अतुल म्हात्रेने अजून पक्षात यायचं आहे, त्यांना तुम्ही पक्षाच्या, हे बघा, पक्षाच्या कमिटीवर घेता.
पक्षात घेतलेलं आहे. अतुल म्हात्रे काय मला वाईट
हे बघा साहेब, ऐका, बोलून द्या, दादागिरीचा भाग नाही.
काय दादागिरी आहे? तुम्ही दादागिरी करताय.
नाही नाही, एक लक्षात घ्या, माझं नाव बाळाराम पाटील, मी विधानसभेमध्ये निवडून आलेला आमदार आहे. तुम्ही नाव वाचलंच नाही बाळाराम पाटील, ही गोष्ट योग्य नाही. ज्यांना अनुभव नाही त्या लोकांनी, मी याच्यामध्ये भाग घेतला होतो, पण लोकांना समजलं पाहिजे. आम्ही काम केलं मराठवाड्यामध्ये, लोकांची मागणी होती की मराठवाड्यात पंडित शेठ आणि काका शिंदे यांनी काम केलं, आमच्या तुम्ही कमिट्या रद्द केल्या आणि गेल्या 4 वर्षामध्ये कुठलीही कमिटी घेतली नाही, कुठलाही नेता गेला नाही. माझं ठीक आहे, मी बालाजी पक्ष, आम्ही जाधव सर निष्ठेने काम केलेलं आहे. याचा अर्थ असा नाही आमचा अनादर व्हायला पाहिजे. आम्ही पण पक्षासाठी काम केलेलं आहे आणि लहानपणापासून मी पण अधिवेशनामध्ये माझ्या वडिलांबरोबर आलेला आहे. म्हणून पक्ष मराठवाड्यात संपला होता, त्याची उर्जित अवस्था द्यायचं काम केलंय. गोटे साहेब, तुम्ही पण नंतर आलात तरी आम्ही तुमचा आदर करतो. माझं नाव तुम्ही घ्यायला पाहिजे. मी कोणाच्या अधिकारावर अतिक्रमण करत नाही. माझं नाव पंडित शेठ आहे आणि माझ्या अधिकारावर अतिक्रमण करून देत नाही. मी जनतेचा सेवक आहे. कुठलीही अपेक्षा नसताना काम करणारा, माझी तब्येत बरी नसताना देखील मी इथे उपस्थित आहे. आणि तुम्ही मला बोलायला पण संधी नाही दिली, तुम्ही आम्हाला विचार मांडण्याची पण संधी देत नाही. असं चाललं नाही. माझा नाईलाजाने माझे विचार मांडायला लागले.
शेतकरी कामगार पक्षाच्या विविध पदांवरती पक्षाने जी जी जबाबदारी दिली ती प्रामाणिकपणे जिल्हा परिषदचा अध्यक्ष असो, विरोधी पक्ष नेता असो, सरपंच असो, मला दुःख झालं जे निवडणुका लढवत नाहीत ते आम्हाला गोष्टी शिकवणार, ही पक्षात परंपरा होता कामा नये. पक्षाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा आदर राखला पाहिजे म्हणून मी आज या ठिकाणी बोललो. माझ्या भावनेपुढे दुःख असेल तर मी त्याची दिलगिरी पण व्यक्त करतो, पण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोबता कामा नये. धन्यवाद.
प्राध्यापक.
अतुल म्हात्रेला आपण मुद्दाम घेतलेला आहे. अतुल जे नागरीकरण होत आहे आणि ज्या नागरीकरणामध्ये आपल्याकडे कुठलाही नेता आज नाहीये की ज्याच्यामध्ये टाउन प्लॅनिंग आणि नवीनचं होणारं काम आणि याच्यामध्ये आणि तिथे आपल्याकडे कोणी सक्षम उमेदवार नाही आहे. काही लोक इथे तो उमेदवार नसावा म्हणून मग होणार नाही म्हणून सांगणार का? आपल्याला आपण केलेलं आहे. आज पेणमध्ये कधी आपला आमदार असतानाही एवढे लोक आले नाहीत, तेवढे लोक पेणमध्ये आले की नाही?